जीवन बिराजदारला लोखंडे परिवारातर्फे 1000 रुपये. संदीप वांजळे सर यांना 1000 रुपये. एक नंबरचे पैलवान चला ताबडतोब पृथ्वीराज पाटील आणि हर्षवर्धन सदगीर.
सतीश पुढची कुस्ती पुकारतो पण.
पैलवान शुभम शिदनाळे कब्जा घेतलेला दादा शेळके पैलवानचा. शेवटची कुस्ती चला. ओ ओ ओ ओ ओ शुभम शिदनाळे लाल लांगेचा हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, अभिदादा खटकेंचा पट्टा, ज्या पैलवांना फार सक्सेस कामगिरी या पुणे जिल्ह्यामध्ये केलेल्या आहे, वस्ताद म्हणून सक्सेस आणि पैलवान म्हणून सक्सेस अभिजित खटके एका सदन कुटुंबातला पैलवान कुस्ती क्षेत्रात यश मिळवू शकतो हे पुण्यानं आणि विद्येच्या माहेर घरानं दाखवलेला आहे तो शुभम शिदनाळे. चालू वर्षी शेळके तो इंटरनॅशनल आहे. अर्जुन काकासाहेब पवारांचा पट्टा आहे तो. लोखंडे परिवारातर्फे ही कुस्ती आहे. श्रद्धा उद्योग समूह. शबाश शबाश. दादा शेळकेला खाली बसवणं, कब्जा घेणं हे काही सोपी गोष्ट नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. ओ ओ कडर कडेला लोखंडी बॅरिगेट्स आहेत. कदाचित इंजुरी झाली तर उद्याचा येणारा सीझन हा 40-50 लाख रुपयाचा यांचा असेल. एक साईड त्यांना 75,000 रुपये, 50,000 रुपये देऊन, लाख रुपये कुठं देऊन बोलवलं जात असा शुभम आणि दादा. एक नंबरचे हर्षवर्धन. चला ताबडतोब. ज्या कार्यक्रमासाठी आपण आलो त्या कार्यक्रमाचा इतिहास सुद्धा माहिती असणं गरजेचं असतंय. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960 ला. पहिला महाराष्ट्र केसरी झाला दिनकर दह्यारी. मुंबईच्या बिरजू यादवला गिस्सा डावावरती मारलं आणि पहिला महाराष्ट्र केसरी झाला. 1962 भगवान मोरे महाराष्ट्र केसरी झाले. 1963 साताराचं अधिवेशन अनन्य झालं. 1964 आणि 65 गणपत खेडकर हे महाराष्ट्र केसरी झाले. 1966 दीनानाथ सिंह महाराष्ट्र केसरी झाले चंबा मुतनाळ हरवून. 1967 आणि 68 चंबा मुतनाळ महाराष्ट्र केसरी झाले आणि हत्ती ओ ओ दोनों बच गयो. बा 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 बा. मधी चला. ओ हाताचा नौंदर काढण्याचा प्रयत्न आहे. आक्रमक मोड मध्ये आहे पैलवान शुभम शिदनाळे, दत्तवाडचा, सांगली जिल्ह्यातला, मिरज तालुक्यातला. अरे किस्सा. ओ टाळ्या टाळ्या टाळ्या. दोनों बच गयो, दोनों बच गयो. पैसे फिटले. लोखंडे परिवार आणि श्रद्धा उद्योग समूह, वडाच्या वाडीचं हे मैदान. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं खर्च करावा याचं भान असणारी माणसं इथं. काय कुस्ती आहे, एक ही नुरा कुस्ती नाही इथं. शरद पवार, ए काटाच कुस्ती आहे. पैसे फिटले. मी रोज याच बाजार फिरतोय सतीश पैलवान. मैदान बघावं तुमच्या गावात येवं, तुम्ही जोडलेलं हे मैदान. शाबास. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. शाबास शाबास. वो वो पावे दैदिप्यमान इतिहास महाराष्ट्र केसरीचा सांगत असताना 67 आणि 68 चंबा मुतना, 69 हरिचंद्र बिराजदार मामा. ज्या बिराजदार मामानं 11 जानेवारी 1977 ला बेळगाव मुक्कामी महाबली सतपाला चारी मुंड्या चीत केलं. एकमेव पैलवान. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना है तो कर्मों की बात है. 1970 आणि 71 दादू मामा चौगुले, 72 आणि 73 लक्ष्मण वडार, 74 युवराज पाटील, 75 पहिली गदा पुणे जिल्ह्याला रघुनाथ पवार, 76 दुसरी गदा हिरामन बनकर, 77 चाळीसगाव अधिवेशन अनन्य झालं, 78 आप्पा कदम, 79 शिवाजी पाचपुते, इस्माईल शेख 80, 81 बापूदादा लोखंडे, 82 संभाजी पाटील आसगावकर, 83 सरदार कुशल, 84 नामदेव मुळे, 85 विष्णू जोशीलकर, 86 गुलाब बर्डे, 87 तानाजी बनकर, 88 रावसाहेब मगर, 89, 90 आणि 91 अनिर्णय झालं. महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन इतिहास सांगतोय 48 महाराष्ट्र केसरीचा. 89, 90 आणि 91 अनिर्णय झाला. 92 अप्पालाल शेख, 93 उदयराज यादव, 94 स्वर्गीय संजय पाटील, 95 शिवाजी केकान. दोघांनी लांगा पकडले, दोघाला तिथं हप्ती बांधता येते, दोघाला तिथं धाक लावता येते, दोघाला तिथं आला भारताचा फौजी सुभेदार आला, महाराष्ट्र केसरी आला पृथ्वीराज पाटील. फौजी कभी हारते नहीं है. या देशाचं रक्षण करणारा फौजी आला. टाळ्या वाजवा घेऊ. महेंद्र सिंग धोनी कॅप्टन कुल फौजी आहे. पैलवान सदगीर चला तसा कुस्तीतला हा सेलिब्रिटी पृथ्वीराज पाटील भारत सरकारनं सुभेदार म्हणून घेतलेला आहे. सोपा आहे काय? शिदनाळे यांना थोडासा स्नायू दुखावल्यामुळं दादा शेळके या पैलवानला विजय घोषित करण्यात आलेला आहे. अभिनंदन दोघांचंही कौतुक आहे. हा दोघांसाठी टाळ्या वाजवा. फार जिगरबाज मला आहे दोन्ही. कुस्तीत हार जीत हा प्रकार चालत असतो, पण फार चांगली कुस्ती दोघेही लढलेली आहे.